आम्ही डॉक्टर देखील काही ना काही कलांमध्ये मन रमवत असतो. कोणी फोटोग्राफी करतं, कोणी पेंटिंग करतं, नृत्य आणि गायन तर आहेच. एक माउथ ऑर्गनचा परफॉर्मन्स आपण ऑलरेडी आमच्या डॉक्टर आहे आणि आता आमच्यापैकीच अजून एक डॉक्टर, डॉक्टर सचिन यादव हे आपल्यासमोर
मी त्यांना रिक्वेस्ट करतो, यादव सर जरा एक दोन मिनिटं वरती येऊन द्या.
सिंथेसायझरवर गाणं सादर करतायत.
Doctor Sachin Yadav. Okay, doctor Sachin Yadav हे फिजिशियन आहेत. चिंतामणी हॉस्पिटल बिबवेवाडी इथं त्यांची प्रॅक्टिस आहे. आणि मी आता सगळ्याच ह्यांचं तयारी होऊस तोपर्यंत एक दोन मिनटं घेतो आणि सगळ्यांचीच एक दोन मिनटं ओळख करून देतो. डॉक्टर सुजित जोशी हे प्रतिथयश पॅथॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर मानसी शहाणे या दीनानाथ मंगेशकरच्या I C यूमध्ये काम करतात. डॉक्टर संगीता वाळिंबे याही पॅथॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर अमित वाळिंबेंच्या बरोबर त्यांची प्रॅक्टिस आहे. डॉक्टर वैजयंती ओ गद्रे या ऑप्थल्मॉलॉजिस्ट आहेत, नेत्रतज्ञ आहेत. डॉक्टर प्रीती घोलप प्रतिथयश फिजिशियन आहेत. त्यांचंच ही सगळी स्क्रिप्ट आहे, त्यांचंच हे सगळं ब्रेन चाइल्ड आहे, त्यांनीच हा कार्यक्रम फळस्वरूपी आणलेला आहे. डॉक्टर अमित वाळिंबे हे प्रतिथयश फिजिशियन आहेत. दीनानाथ मंगेशकर आणि सातारा रोड इथे त्यांची प्रॅक्टिस आहे. डॉक्टर पराग खाटेकर हे के एम हॉस्पिटलचे प्रतिथयश चेस्ट फिजिशियन आहेत. आणि मी अनिकेत जोशी सगळीकडे राहतो.
प्रतितयश फिजिशियन आहे.
<laughs> आणि आता सचिन यादव त्यांचं एक सिंथेसायझरवरती परफॉर्मन्स सादर करतील.
डॉक्टर स्वानंद घोलप यांची ओळख राहिली करून द्यायची.
अरे त्यांना कसं विसरून चालेल?
हो मग
मला वाटलं तुम्ही म्हणलात की doctor Swanand Gholap mouth organ. Doctor Swanand <laughs> doctor Swanand Gholap हे प्रतिथयश ई एन टी सर्जन आहेत आणि डॉक्टर प्रीती घोलप आणि स्वानंद घोलप हे हजबंड वाईफ आहेत.
घरी जायचं.
सचिन यादव सरांनी आपल्याला परफॉर्मन्स दिलेला आहे. एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे की आपली तब्येत सगळ्यात जास्त महत्त्वाची. आपल्याला काही झालं तर फक्त आपल्या घरच्यांना फरक पडतो. ऑफिसमध्ये लगेच मा-, दुसरा माणूस आपल्याला रिप्लेस करतो.
हो ना, no one is indispensable in this world असं एक फेमस वाक्य आहे, ते कायम लक्षात ठेवायचं. आपलं आरोग्य ही आपलीच जबाबदारी आहे. चला तर मग आजपासून उत्तम आरोग्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूयात.
उद्यापासून नाही, आजपासून.
आजपासून no drinks, no alcohol, no cigarette आणि एक्स रेग्युलर एक्सरसाइज.
<laughs> तर
तर ह्याच नोटवरती मी डॉक्टर प्रीती घोलप
आणि मी डॉक्टर अनिकेत जोशी
आपली रजा घेतो. आमचं शेवटचं गाणं आहे आणि आपण सगळ्यांनी प्रयत्न करून कुठे जायचंय हे आपल्याला सांगतायत doctor Vaijayanti Gadre.
Hello hello.
मी सगळ्या कलिग्सना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं.
अप्रतिम एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सर्व कलावंतांसाठी. म्हणजे म्हणतात ना की काही डॉक्टर फक्त तुमच्या कुठल्या तरी एखाद्या आजारावरचं औषध देत असतात, हे आयुष्यावरचं आणि जीवनावरचं औषध या सर्व डॉक्टरांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि गोष्ट तुमची आमची ही खरंच मला म्हणजे पहिल्यांदा मी असा कार्यक्रम पाहिलाय की जो कार्यक्रम तुम्हाला प्रत्येक गाण्यामध्ये आयुष्याला जगण्याचा पाथवे तयार करून देतो. खूप सुंदर. आणि आमचा कार्यक्रम म्हणजे आजपर्यंतच्या गंधर्वाच्या इतिहासातली गोष्ट आहे, कला दालनातले कार्यक्रम आठ वाजता संपतात. तुमचा पहिला कार्यक्रम हिस्ट्रीमधला जो एवढा वेळ झालाय त्याच्यासाठी संजय बारातेंसाठी जोरदार टाळ्या. ते गंधर्वाचे व्यवस्थापक इथले खालचे आणि त्यांना तो एवढा आवडला, ते म्हणले की चालू दे, मी आहे स्वतः बसलो. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आम्ही दिवसभर सगळं पळून जेवढं थकलो होतो सगळा क्षीण गेला आमचा. खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि तुम्ही इथं आलात, या कार्यक्रमाचे भाग झालात, आम्हाला खूप आनंद झाला याचा सगळ्या या सगळ्या टीमचा उर्ग्येन फेस्टिवलच्या वतीनं आम्ही एक छोटासा सत्कार करू इच्छितो. मी सगळ्यांना सगळ्यात प्रथम डॉक्टर जीवक सरांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी डॉक्टर प्रीती घोलप यांचा या ठिकाणी सन्मान करावा. अतिशय सुंदर निवेदन आणि अप्रतिम आवाज ज्यांनी अत्यंत वातावरण मंत्रमुग्ध करणाऱ्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. अनिकेतजी जोशी, डॉक्टर अनिकेत जोशी या सगळं घरचं आपला, आणि डॉक्टर खरंच म्हणजे त्यांचं काम एवढं जबरदस्त आहे, मला आश्चर्य वाटतं की एवढ्या वेळातनं हे सगळे काढून आपला कलेचा छंद जपतात आहे आणि तो तुमच्या समोर आणून तुमच्या आयुष्यात आनंद फुलवतात आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. मी सन्माननीय अनिकेत जोशी सरांचा सन्मान आदरणीय अस्मिताताईंना विनंती करतो, डॉक्टर अस्मिता गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर सन्माननीय डॉक्टर अमित वाळिंबे सर यांचा सन्मान करण्यासाठी मी धम्मचारी तेज दर्शनजी यांना म्हणतो, विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. आणि यानंतर डॉक्टर पराग काठोकर यांचा सन्मान करण्यासाठी मी धम्मचारी जितेंद्रजी यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि त्यांचा सन्मान करावा.
धम्मचारी कुशलीन या पुढे. सन्माननीय डॉक्टर अमित वाळिंबे सर यांचा, सन्माननीय डॉक्टर पराग काथवकर कावठावकर यांचा सन्मान कुशलीनजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर डॉक्टर सचिन यादव यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय तेजसजी या आपल्याला बोलवतो. त्याच्यानंतर डॉक्टर स्वानंद घोलप यांचा सन्मान करण्यासाठी मी अनिरुद्ध कुकड यांना बोलवतो. अनिरुद्ध. त्याचबरोबर डॉक्टर वैजयंती गद्रे यांचा सन्मान करण्यासाठी, खूप सुंदर आवाज आहे ताई तुमचा, मी सन्माननीय हां बन धम्मचारी सुगतजी यांना विनंती करतो की त्यांनी यावं, ताईंचा या ठिकाणी सत्कार करा. खूपच सुंदर तुमच्या आवाजाने पिनड्रॉप सायलेन्स झालं होतं सगळं. आहा, अप्रतिम. यानंतर डॉक्टर संगीता वाळिंबे यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय या गुह्यप्रकाश सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. यानंतर मिलिंदजी शाक्य यांना विनंती करतो की तुम्ही तुमचा कॅमेरा दुसरीकडे हँडओव्हर करा आणि या सन्मानासाठी पुढे यावं. सन्माननीय डॉक्टर मानसी शहाणे यांचा सन्मान करण्यासाठी मिलिंद शाक्य यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. आणि त्यानंतर डॉक्टर सुजित जोशी यांचा सन्मान करण्यासाठी मी तन्मय काळे यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. या ठिकाणी डॉक्टरांचा आवाज ऐकल्यानंतर सारखा आजारी पडावं असं वाटतं, त्यांचा पुन्हा एकदा आजार.
फारच मनापासून धन्यवाद. आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम एन्जॉय केला, आम्हालाही खूप मजा आली आणि प्रीतीनं जे काही स्क्रिप्ट लिहिलं होतं त्याचं आम्ही छान सादरीकरण करू शकलो. तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं सगळं सादरीकरण तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ओंकारची टीम सगळ्यांना आवाज आपला ऐकवत होती, त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि त्यांनी आम्हाला हव्या त्या गोष्टी योग्य वेळेला सगळ्या पुरवल्या, त्यामुळे मनापासून धन्यवाद. थोडा आम्ही त्रास दिला असेल, हे वाढवते कमी कर, पण प्लीज माफ करा आम्हाला. Thank you.
सर्वांचा एक ग्रुप फोटो. डॉक्टर या या सर पुढे, थोडंसं दिसणार. हा खाली ते काही खाली वाटते नाही बोल. धैर्यशील अनिरुद्ध या, तन्मय या, या सर,
काय लोक इकडे थांबा, काय वरती थांबा.
बाबा या
सर तुम्ही इकडे या.
या.
हा, असं असं लाईनमध्ये या.
हा काही वर आणि काही खाली.
सर थोडा थोडा इकडे सर.
या, स्क्रीन थोडंसं असं करा, स्क्रीन नाही थोडंसं सर
रहने दो, चलेगा उसमें.
सगळे या किशोर,
सर सर
हे थोडंसं मागे. हां, ये किशोर असं.
सर थोडा हा. Okay. Okay, thank you sir.
Wow, thank you very much, thank you, thank you.
Thank you.
हा, आवाज एवढा गोड आहे सगळ्यांचा.